पुना गाडगीळ ज्वेलर्स बारामती शाखेमध्ये मातृदिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. आई या शब्दांची व्याख्या वेगवेगळ्या लोकांनी केल्या आहेत, पण आई हा विषय आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही, असे मत पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या मॅनेजर पूजा वानखेडे यांनी व्यक्त केले. यावेळेस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस कार्यक्रमांचे प्रास्ताविक रवी साळुंखे यांनी केले. असद शेख या मुलाने मिड ब्रेन हा कार्यक्रम सादर केला. सहभागी महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. उपस्थितांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाचा समारोप झाला आणि त्यांच्या मुलांचे व्यवस्थापकांनी मनापासून आभार मानले. प्रतिनिधी आसिफ शेख, Maharashtra News 11, Malegaon.
असतं म्हणजे स्त्रीचं मांगल्य असतं. ही स्त्री ही शांती असते, ती स्त्री क्रांती असते. क्रांतीचं बघितलं तर राजमाता अहिल्यादेवी, अहिल्यादेवीने जशी महादेवाची उपासना केली, तिने शौर्याचा पराक्रमाचा वारसा दाखवून दिला. म्हणजे आत्ताचे जे पाकिस्तानवर आपलं युद्ध चालू आहे त्याच्यात कुरेशी नावाची महिला आहे. म्हणजे शौर्य काय असतं, मांगल्य काय असतं, मातृत्व काय असतं, हे आम्हाला काय दाखवून दिलं तर स्त्रीने दाखवून दिलं. म्हणजे प्रत्येकाची आई हे प्रत्येकासाठी ग्रेट असते. म्हणजे कुठल्याच आईला वाटत नाही की आपला मुलगा वेगळा आहे, किंवा जरी एखादा मुलगा जरी चांगला नसेल तरी ती आई आपल्या मुलाची चुका कधी
नमस्कार, मी सौ पूर्वा केशव प्रभुणे. मी PNGची जुनी ग्राहक आहे. जेव्हा त्यांचं दुसरीकडे शॉप होतं तिथपासून मी ग्राहक आहे. आणि त्यांनी आज सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमानिमित्त बोलवलं आणि त्यांनी एक कार्यक्रम घेतला. असद म्हणून एक मुलगा आहे, त्याचा कार्यक्रम खूप छान होता. म्हणजे डोळ्यावर पट्टी बांधून तो प्रत्येक वस्तू ओळखत होता. म्हणजे सर्वप्रथम त्याच्या आईबाबांचं कौतुक की त्यांनी मुलाच्या म्हणजे योग्य दिशा त्या मुलाला दाखवली. आणि
आईचं हसू म्हणजे आयुष्याचा साज, तिच्याशिवाय अधुरं वाटतं प्रत्येक आज, तिच्याशिवाय अधुरं वाटतं प्रत्येक आज. आईविना जीवन असते नीरस, आईविना जीवन असते नीरस, आनंदाने साजरा करू मातृत्वाचा दिवस.
सर्वप्रथम सर्वांचं इथे मी मनपूर्वक स्वागत करते. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. मदर्स डे वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. 122 वर्षांपासून सुरू झालेली परंपरा आईसाठी एक दिवस.
आईसाठी एक दिवस समर्पित या उद्देशाने सुरू झाली आहे. आई या शब्दांची अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी केली आहे, पण आई म्हणजे घराचं मांगल्य, आई म्हणजे त्याग, निष्ठा, शौर्य, परंपरा, अष्टपैलू नेतृत्व म्हणजे आई. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. अशा पद्धतीने आज आपण PNG ज्वेलर्स बारामती परिवार समर्पण भावनेने आईचा आनंद उत्सव म्हणजे मदर्स डे साजरा करत आहोत.